Welcome back to my channel friends. आज आपण पाहणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली झणझणीत Anda curry. त्यासाठी आपण घेणार आहोत 2 चिरलेली कांदी, लसूण, तमालपत्र, काळी मिरी, हळद, तिखट, धडे पावडर, जिरे पावडर, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि खिसलेला नारळ. आता हे कांदे आपण छानपैकी थोडंसं तव्यामध्ये तेल टाकून भाजून घेऊया. त्यात आपण तमालपत्र आणि काळी मिरी जी घेतली होती तीही भाजून घेऊया. ही पूर्ण चांगली भाजून झाल्याच्यानंतर आपण त्याला 10 मिनटं थंड होऊन ठेवूया. त्याच्यानंतर आपण मिक्सरला कोथिंबीर आणि नारळ घेऊया आणि हे जे कांदा भाजून घेतलेला होता तो टाकूया आणि आलं लसूण पेस्ट टाकूया. आता ही अशी बारीक झालेली पेस्ट आहे. आता आपण तव्यावर थोडंसं तेल टाकूया कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपण थोडेसे चिरलेले लसूण टाकूया. लसूण चांगले शिजले की आपण त्याच्यामध्येही जी प्युरी बनवली होती ते टाकलेलं आहे. आता सगळे मसाले मी एकत्र केलेले आहेत, एकजीव केलेले आहेत. आता हे मिश्रण जे आहे हे चांगलं शिजलं, आपण जी बनवलेली मिक्सरमध्ये बनवलेली पेस्ट चांगली शिजली की त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, मीठ टाकूया आणि मग हे जे मसाले आपण बनवले होते, एकत्र केले होते, ते मसाले आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. छानपैकी आता कलर चेंज झालेला आहे. आता ह्याला आपण उकळ येऊन देऊया. त्याच्यासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5-10 मिनटं आपण ह्याला उकळी येऊन देऊया. तुम्हाला हवे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता. आता ही उकळी आलेली आहे. आता या उकळलेल्या ह्याच्यामध्ये मी अंडी फोडून टाकणार आहे. तुम्हाला गॅस मुळीच छोटा करायचा नाही आहे, मोठ्या आचेवरच उकळत्या रश्श्यामध्येच तुम्हाला ही अंडी फोडायची आहेत. आणि आता ह्याला झाकण ठेवून आपण 5 मिनटं शिजवून घेऊया. आता ही छान अंडी बघा तुम्ही, मी जी फोडली होती ती अशी झालेली आहेत. मिक्सर एकदम छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही.